नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज लोकसभेचा निकाल लागला आणि एक्झिट पोल आल्याच्या नंतर बरेच जणांना असं वाटत होतं की बी जे पीचं सरकार हे पुन्हा एकदा वन साइड येईल आणि एक्झिट पोलमध्ये तसेच आकडे दाखवत होते की एक साधारणतः साडेतीनशे किंवा पावणे चारशेच्या आसपास बी जे पी आणि त्यांचे सहकारी पक्ष असे एन डी एची सत्ता येईल. परंतु आज सकाळपासून जेव्हा ॲक्च्युअली आकडे आले तेव्हा हे बी जे पीचे जे काही आकडे दाखवले जात होते मागील दोन तीन दिवसामध्ये आणि एक तारखेपासून जे काही एक्झिट पोल आले होते त्याच्या विरोधामध्ये आज सकाळपासून आकडे यायला लागले आणि त्याच्यात सर्वात मोठा झटका जर कुठल्या राज्याने बी जे पीला दिला असेल तर ती प्रमुख राज्य होती महाराष्ट्र, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल, त्याच्यानंतर राजस्थान आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा धक्का जो होता बी जे पीसाठी तो होता उत्तर प्रदेश. कारण का उत्तर प्रदेशवर खूप सारी गणितं लोकसभेची अवलंबून आहेत आणि असं म्हटलं जातं की ज्याची उत्तर प्रदेशमध्ये सत्ता आहे त्याची दिल्लीवरती सत्ता असते, कारण का लोकसभेमध्ये सर्वात जास्त संख्या असणारा हा मतदारसंघ आहे आणि या राज्यामध्ये ऐंशी मतदारसंघ आहेत लोकसभेचे आणि त्याच्यामुळे ज्यांच्यावरती जास्त भाजपची मदार होती आणि यावेळी या सगळ्या गणितांना धरूनच राम मंदिराचं लवकरात लवकर उद्घाटन करण्याचं देखील भाजपने आपल्या हिंदू मतदारांना, हिंदू वोटर्सना आकर्षित करण्यासाठी लवकरात लवकर कसं राम मंदिराचं उद्घाटन करता येईल याचा प्रयत्न केला होता आणि जानेवारी महिन्यामध्ये राम मंदिराचं उद्घाटन झालं होतं. आणि त्याच्यानंतर असं म्हणलं जात होतं की राम मंदिर ज्या पद्धतीने भाजपने स्टँड घेतला होता राम मंदिरासाठी त्याच्यावरून भाजप उत्तर प्रदेशमध्ये एकदम क्लीन स्वीप करेल आणि ऐंशी पैकी जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर जागा ह्या एक्झिट पोलमध्ये दाखवले जात होता की बी जे पी जिंकेल. परंतु आज सकाळपासून एकदम उलट निकाल आला आणि ज्या ठिकाणी राम मंदिर आहे त्या ठिकाणची अयोध्येची सीट देखील भाजप राखू शकलेली नाही आणि त्या ठिकाणी देखील भाजपचा पराभव झालेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर Bhajap mission forty five launch केलं होतं. नंतर आम्ही पंचेचाळीस प्लस येऊ आणि ही गणितं राखण्यासाठी त्यांनी शिंदेंना आपल्याबरोबर घेतलं होतं, त्याचबरोबर अजित पवारांना आपल्याबरोबर घेतलं होतं आणि ही सगळी गणितं करून हे तीन पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून शिंदेंना बाजूला घेतलं, त्याच्यानंतर शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे ती फोडून अजित पवारांना बाजूला घेतलं आणि अशी एक मोठी आघाडी करून त्यांनी मिशन फोर्टी फाय आम्ही करू असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु ही जी काही त्यांनी प्रयत्न केले हेच त्यांना कुठेतरी आता त्यांच्या विरोधात गेलेले दिसत आहेत आणि हे निकाल जे झाले ते आता त्यांच्या विरोधामध्ये मध्ये येताना दिसत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जे काही फोर्टी फाय प्लसचे निकाल त्यांना अपेक्षित होते ते मात्र होऊ शकलेले नाही आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात हार ही बी जे पी आणि त्यांच्या मित्रपक्षांना पत्करावी लागलेली आहे.
ज्या ठिकाणी ते सांगत होते की आम्ही पंचेचाळीस प्लस येऊ, त्या ठिकाणी भाजप हे स्वतः फक्त नऊ ते दहा जागा आणू शकले. त्याच्यामुळे खूप मोठी इथे वाताहत झालेली त्यांच्या युतीची दिसते आणि ह्यांच्यामुळेच आता केंद्रामध्ये ज्या प्रकारे मिशन चारशे पार आणि अबकी बार चारसो पार हा जो नारा दिला होता तो नारा एकतर बाजूलाच राहिला, पण भाजप स्वतःच्या स्वबळावर जो आपण मॅजिक फिगर म्हणतो, म्हणजे केंद्रामध्ये सत्ता येण्यासाठी दोनशे बहात्तरचा मॅजिक फिगरचा आकडा देखील यावेळी भाजप स्वबळावर गाठू शकलेली नाही. त्याच्यामुळे आता त्यांना त्यांच्याबरोबर जे मित्रपक्ष आहेत म्हणजे नितीश कुमार आहेत, त्याचबरोबर इतर जे पक्ष आहेत त्यांच्यावर आता अवलंबून राहणार राहावं लागणार आहे. कारण की गेल्या वर्षी भाजप शतप्रतिशत भाजप या नाऱ्यासह तीनशे तीन सीट आलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांना एकदम स्ट्रॉंग सरकार मिळालं होतं आणि त्याच्यामुळे त्यांना निर्णय घेण्यासाठी खूप चांगले सरकार त्यांना मिळालं होतं. पण यावेळी मात्र भाजप दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास याच्या दरम्यान राहिलं. त्याच्यामुळे ह्या उर्वरित ज्या जागा आहेत त्याच्यासाठी त्यांना मित्र पक्षावर अवलंबून राहावं लागणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांना सर्व निर्णय घेताना या सगळ्या आपल्या मित्र पक्षांना विचारात घेऊनच ते निर्णय घ्यावे लागणार आहेत. त्याच्यामुळे ही जी वाताहत झाली ही का झाली असं लोकांना आता वाटतं की महाराष्ट्रामध्ये मिशन फोर्टी फाय म्हणत असताना बीजेपीला एवढी हार का पत्करावी लागली, तर ह्याची खूप मोठी कारणं आहेत. कारण का ज्या प्रकारे बीजेपीने मागील दोन तीन वर्षामध्ये ज्या ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून फोडून एकनाथ शिंदेना बाजूला केलं, त्याच्यानंतर कोर्टाच्या लढाईमध्ये त्यांना मदत केली, त्यांना मुख्यमंत्री केलं, नंतर निवडणूक आयोगाच्या मार्फत त्यांना शिंदेंना जे धनुष्यबाण दिला गेला ते चिन्ह देण्यामध्ये बीजेपीचाच हात मोठा होता असं लोकांचं मानणं आहे. त्याचबरोबर ही संपूर्ण लढाई लढण्यामध्ये बीजेपीने त्यांना संपूर्ण सहकार्य केलं. त्याच्यानंतर एक वर्षभराच्या काळाच्या नंतर अजित पवारांना याच प्रकारे शरद पवारांच्या पक्षातून बाजूला केलं. त्याच्यानंतर सेम जी शिवसेनेमध्ये घटना झाली तीच प्रोसेस राबवून अजित पवारांना राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह देण्यात आलं, त्यांचाच मुख्य पक्ष असल्याची त्यांना ग्वाही देण्यात आली. त्याच्यामुळे हे जे सगळ्या प्रोसेस करण्यात आला त्याच्यामध्ये विरोधी पक्ष जे मूळ पक्ष आहेत म्हणजे उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, ह्यांनी जो लोकांसमोर जाऊन एक मुद्दा मांडला की आमचा पक्ष चोरला किंवा आमचे चिन्ह चोरले आणि पक्षाचं फोडाफोडीचं राजकारण जे झालं त्यांचं सहानुभूतीचं राजकारण कुठेतरी उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळताना दिसली, आपल्या शरद पवारांना सहानुभूती मिळताना दिसली आणि हे जे काय राजकारण झालं ते कुठेतरी भाजपच्या विरोधात जाताना आजच्या काळामध्ये दिसलं आणि त्याचाच फटका आज महाराष्ट्रामध्ये बसताना दिसला. बाकी उत्तर प्रदेशमध्ये जो निकाल आलाय तो आता का आलाय, कशामुळे लोकांनी मोठ्या प्रमाणात समाजवादी पार्टीला मतदान केलंय किंवा कशामुळे ह्या गोष्टी झाल्यात आणि बीजेपीचा तिथे पराभव का झाला, तो पण आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. परंतु आज महाराष्ट्रामध्ये झालेली वाताहत जी आहे ती बीजेपीने अभ्यास करण्याची आज गरज आहे की एवढा मोठी ताकद आपल्या पाठी असताना, एवढं मोठं संपूर्णपणे सरकार आपलं असताना ज्या आपण गोष्टी केल्या त्या कोणत्या गोष्टीमुळे आपला आज पराभव झाला याचा नक्कीपणे हे विचार करतील. आणि मागील काही दिवसांपासून नकली शिवसेना, असली शिवसेना, नकली राष्ट्रवादी, असली राष्ट्रवादी हा जो मुद्दा मांडला जात होता आणि मोठ्या प्रमाणावर जे राजकारण केलं जात होतं ते कुठेतरी महाराष्ट्रामध्ये लोकांना आवडलं नाही असंच म्हणावं लागेल. कारण का मोठ्या प्रमाणावर आज विरोधामध्ये वोटिंग दिसताना केंद्रीय मंत्री जे राहिलेत ते सगळे केंद्रीय मंत्री देखील आज महाराष्ट्रामध्ये पराभूत होताना दिसले. आणि जे लोक म्हणत होते की ही सीट शंभर टक्के लागेल ती सीट देखील आज बीजेपीची पडताना दिसली. त्याच्यामुळे मोठे मोठे दिग्गज नेते आज बीजेपीचे पराभूत झालेत. आणि त्याच्यामुळे आज दिवसभरामध्ये आपण बघितलं की बरेच वेळा जर आपण बघितलं की जेव्हा बीजेपी मोठ्या प्रमाणावर निवडून येते त्याच्यामुळे त्याचे नेते वारंवार येऊन मीडियामध्ये बाईट देत असतात आणि त्याचं विजयाचं सेलिब्रेशन करत असतात. परंतु आज दिवसभरामध्ये कोणत्याही बीजेपीच्या नेत्यांनी आज कोणत्याही प्रकारचं माध्यमामध्ये येऊन बाईट दिली नाही आणि कोणतंही समीकरण ते मीडियामध्ये येऊन मांडताना दिसले नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता एनडीएकडे दोनशे बहात्तर प्लस देखील मताधिक्य दिसत असलं तरी त्यांना आता जे त्यांचे बरोबरचे जे साथीदार आहेत ते टिकवणं देखील खूप महत्वाचं आहे. कारण का बीजेपीकडे आता स्वतःचं मताधिक्य नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना ह्या मित्र पक्षांना आपल्याबरोबर कसं ठेवता येईल, त्यांच्याशी कुठल्या कोणत्या प्रकारची बोलणी करता येईल याच्यावर भर द्यावा लागणार आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बीजेपीचा किंवा ह्या युतीचा, महायुतीचा हा पराभव का झाला आणि इतकी वाताहत महाराष्ट्रामध्ये का झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.